रात्रीच्या वेळी चोरून डिव्हायडर फोडले, नगरपरिषदेने सदर प्रकरण मॅनेज करून संबंधितांना सोडले. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील अवगण यांचे आमरण उपोषण सुरू. मंगरुळपीर शहरातील मुख्य मार्गालगत जाधव हार्डवेअर समोरचे नगरपरिषदेने बांधलेले डिव्हायडर सौंदर्य करण्यासाठी लावण्यात आलेले झाडे व त्यांची जोडी जाडी तोडून शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याबद्दल मंगरुळपीर येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील यांनी दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी मंगरुळपीर नगर परिषदेला रितसर तक्रार अर्ज सादर केला होता. त्या अर्जात नमूद केल्याप्रमाणे त्यांनी कळवले की बिबलनाथ मंदिर रोड त्यावरील डिव्हायडरच्या बांधकामासाठी नगर परिषदेने कोट्यावधी रुपये खर्च केले. त्या डिव्हायडरमध्ये झाडे लावून त्या झाडाच्या संरक्षणासाठी लोखंडी अँगल सहजाडीचे संरक्षण कवच उभारण्यात आले. नंतर प नगर परिषदेच्या नागरी वस्ती जड वाहने नेण्यास बंदी असताना सुद्धा मंगरुळपीर शहरातील काही व्यापाऱ्यांनी राजरोसपणे आपले चारचाकी, सहा चाकी, चौदा चाकी, अठरा चाकी वाहने चालवून नागरिकांना, रस्त्यावरील छोट्या मोठ्या दुकानदारांना त्रास देत आहे. यामुळे एखाद्या दिवशी शहरात मोठा हादसा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास मंगरुळपीर नगर परिषदने बांधलेले जाधव हार्डवेअर समोरील डिव्हायडर अंदाजे दहा फूट तोडून टाकले आहे व त्यातील झाडांची सुरक्षा कवचासाठी लावण्यात आलेली लोखंडी अँगल सहज जाळी तोडून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तोडलेल्या डिव्हायडरचे विटा व इतर मटेरियल, तोडलेली झाडे, त्यातील काळी माती दूरवर कुठेतरी फेकून देण्यात आली. या संबंधाने दिलीप पाटील यांनी रितसर तक्रार केली असता मंगरुळपीर नगर परिषदेने संबंधितांवर कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे अखेर आज दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे सकाळी अकरा वाजतापासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी पद्मा मोहोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.